आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न.
कोपरगाव आणि पंचक्रोशीतील पंच्याऐंशीहून अधिक शाळा आणि कॉलेजेसमधील इयत्ता दहावी व बारावी परीक्षेत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या सुमारे तीनशे पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांचा संजीवनी उद्योग समूह व संजीवनी युनिव्हर्सिटी यांच्या वतीने भव्य सत्कार समारंभ solar banquet hall, Sanjeevani group of institute, Kopargaon येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते व युवा नेते विवेक कोल्हे, संजीवनी युनिव्हर्सिटीचे अध्यक्ष अमितदादा कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे. याप्रसंगी प्रज्वल आदिनाथ ढाकणे यांनी बँकॉक येथील इंटरनॅशनल योगा स्पर्धेमध्ये देशासाठी दोन गोल्ड मेडल मिळवत अत्यंत अभिमानास्पद कामगिरी केली. याबद्दल त्यांचा देखील सत्कार सोहळा माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी संजीवनी युनिव्हर्सिटीचे उपकुलपती ए जे ठाकूर, संजीवनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे संचालक डॉक्टर नागरल्ली, के बी पी पॉलिटेक्निकल कॉलेजचे प्राचार्य मिरीकर सर, संजीवनी ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर दहीकर सर, प्राध्यापक दवंगे सर आदींसह मान्यवर, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्याला त्यांनी धरलेली आहे आणि म्हणून आपल्याला ऍडजस्टमेंट करावीच लागेल. कम्फर्ट झोन आपल्याला थोडा बाजूला ठेवावं लागेल. आणि सर म्हटले तसं एखाद्या वेळी कमी जास्त गुण होऊ शकते. आपण आपल्या दहावी बारावी नंतर कॉलेजच्या वातावरणात येतो, एक वेगळ्या वयाच्या उंबरठ्यावर असतो, परंतु आपला फोकस हा शिक्षणावरच असला पाहिजे. आजूबाजूची खूप प्रलोभनं दिसतील आपल्याला. आपल्या कॉलेजमध्ये इथे सुद्धा आता मुलं का बरं मुली सेफ आहेत स्वतः, कारण शहरांमध्ये आपण गेलो, इकडं कॅफे दिसतो, इकडं हॉटेल दिसतं, तिकडं पिक्चरचं थिएटर दिसतं, इकडं आणखीन काय दिसतं, खूप काही आहे. इथं काही आपल्याला फारशी भानगड नाही. आपला कॅम्पस, त्या कॅम्पसचे नियम, हॉस्टेलचे बरेचसे नियम आहेत. बऱ्याच जणांना वाटतं संजीवनीत आलं तर शाळेतच आहोत काय, इतकं काही फार मौज मजा नाही. मौज मजा ही कधी करता येते. फोकस हा आपला एज्युकेशनवर असला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला विशेषतः मुलींना मुलांना मी सांगते की स्वर्गीय कोल्हे साहेबांनी खूप मोठं स्वप्न पाहिलं होतं की माझ्या ग्रामीण भागातला विद्यार्थी घडला पाहिजे. आम्ही दादा आपण सांगता सत्तावीस अठ्ठावीस लाखाचे पॅकेज, अहो त्या पालकांना इतकं कौतुक वाटतं सांगताना मला भेटल्यावर. लग्नाच्या बऱ्याचशा लग्नांना मी जाते, एखाद्या मुलीला इतकं उत्तम स्थळ मिळतं आणि तिचे पालक सांगतात नाही आपली स्टुडंट आहे. मलाही भारी वाटतं की तिचं किती कल्याण झालं, तिच्या आयुष्याची भविष्याची एक वेगळी ओळख तिला मिळाली. आणि म्हणून संजीवनी कॉलेज, संजीवनी युनिव्हर्सिटी ही देशामध्ये एक सुज्ञ आणि तज्ञ भावी पिढी घडवण्याचं सुद्धा काम आज करत आहे. आणि म्हणून आपल्यालाही जरी कॉलेज किंवा काय जे काही बाहेरही कॉलेजेस आपल्याला वेगवेगळ्या फॅकल्टी सरांनी सांगितल्या, कोर्सेस सांगितले, हे सगळं आपल्याला करता येईल. परंतु आता दहावीला बारावीला चांगले मार्क मिळाले, मग आता आपण रिलॅक्स झालो असं नाही, उलट हा आता पाया झाला आणि पुढे याच्या पुढे आपल्याला खूप काही कष्ट आहे. आणि म्हणून आपल्याला थकायचं नाही, थांबायचंही नाही. आपल्याला अजून हा जो सातत्य, येथे सातत्य दहावी बारावीपर्यंत हे आपल्याला सगळ्यांना विद्यार्थ्यांना कायम ठेवायचं आहे. आणि म्हणून स्वर्गीय कोल्हे साहेबांनी जी दूरदृष्टी ठेवली, त्यांच्या विचारांची उंची आकाशा एवढी होती, पायही जमिनीवर होते. आणि कायम आपण कोणत्याही ठिकाणी पोचा, कंपनीचा सीईओ व्हा, नाहीतर एखाद्या कंपनीचे मालक व्हा. आता बरेचसे आपले स्टुडंटच्या तर स्वतःच्याच कंपन्या आहेत. अगदी बऱ्याच स्टुडंट आमच्या कार्यकर्त्यांची बरीचशी मुलं आहेत. आपल्या दादांना खूप समाधान वाटतं की बऱ्याचदा काही पालक जवळचे आमचे त्याची फी दादांनी भरली, पण त्या मुलाची लंडनला कंपनी, अमेरिकेत एखाद्या कंपनी, तर खूप मन समाधान मनाला या निमित्ताने मिळतं. माझ्याही ड्रायव्हरच्या मुलीचं पॅकेज पंधरा पंधरा अठरा अठरा लाखापर्यंत आहे. म्हणजे इतकं समाधान आहे या कामाचं, या एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या आम्ही दादा हे खूप जीव ओतून करत आहे. आणि म्हणून आजच्या या दिवशी मी पालकांचं पुन्हा एकदा अभिनंदन करते. खरं तर खेड्यापर्यंत एवढी मोठी उच्च दर्जाची शिक्षण पोहोचवण्यासाठी स्वर्गीय वसंतदादा पाटील, ज्यांचं काही शिक्षण नव्हतं, सातवी शिकलेले दादा, पण दादांना वाटलं कुठं पुण्या मुंबईला आपला खेड्यातला माणूस येणार, जाऊ द्या खेड्याकडे जाऊ द्या हे कॉलेजेस. म्हणून स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी त्यावेळेस या सगळ्या कॉलेजेसला मंजुरी दिली आणि म्हणून आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये मुलं आणि मुली शिकायला लागली. आणि शिकलं सवरल्यानंतर निश्चित आपल्या घरादाराचंच भलं होतं असं नाही, तर या देशाचंही भलं होतं, परिसराचंही भलं होतं आणि स्वतःचंही त्याच्यातून खूप चांगल्या पद्धतीने एक आपल्याला आपल्या जीवनाला एक वेगळी दिशा मिळते. आणि म्हणून निश्चित आम्ही दादांचं हे भैया असतील, बिपिन दादा असतील, नितीन दादा असतील, या सगळ्यांचं मी यासाठीच कौतुक करते. एक सामाजिक काम आहे. आणि सर आमच्या या ग्रामीण भागातल्या पालकांना कधी पालक येतील, कधी महिला पालक येतील, त्यांनाही आपण समजून घ्या, कारण आमचा अभ्यास नाही एवढा, माझाही नाही असं मी म्हणेल. आता आम्ही दादा मला काही गोष्टी सांगत होते त्या मलाही नवीन होत्या. आणि म्हणून आमच्या या मुलांना आमच्या या मुलींना दिशा देण्यासाठी भविष्याची, आयुष्याची आपण हे सहकार्य या निमित्ताने करावं अशी मी ह्या सगळ्या पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मीच आपल्याला विनंती करते की कधी मागं पुढं होईल आमच्याकडून फीला तरी सर समजून घ्या, समजून घ्या, कारण हा खेड्यातून आमचा आलेला विद्यार्थी. हे स्वप्न स्वर्गीय कोल्हे साहेबांचं होतं की विद्यार्थी खूप मोठे झाले पाहिजे. आपल्या भागातल्या सगळ्या शेतकरी वर्गाला विशेषतः एक खूप संकटांना तोंड द्यावं लागतं, याच्यातून मुलं घडावे आपले, अशी त्याची एक तळमळ आहे. त्या तळमळीसाठी आपल्या सगळ्यांचं मनापासून सहकार्य लाभेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा सगळ्या पालकांचं, सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून खूप खूप कौतुक करते, खूप खूप अभिनंदन करते. आणि सर म्हणाले तसं एखाद्या वेळी आपल्याला कमी मार्क्स मिळाले तर खचून जाता कामा नये. संकट येतील, संकट कोणाला नाही, संत महंत सगळ्यांना संकटाच्या ढिगारावर आपल्याला उभं राहायचं आहे. आत्मविश्वासाने आपल्याला पुढे जायचं आहे. आत्मविश्वास ही खूप मोठी गोष्ट आहे. आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका, कॉन्फिडन्स कमी होऊ देऊ नका तुमच्यातला. मला लढायचंय, मला भिडायचंय आणि मला पुढे जायचंय, हे लक्षात घ्या. विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा मी तुमच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते, शुभाशीर्वाद देते. धन्यवाद.
कौतुक करतो, कारण की एक लेवल तुम्ही एक पायरी आता अचीव केलेली आहे. आणि जसं आपले vice chancellor doctor A G Thakur सरांनी सांगितलं की आता तुमचं आयुष्य वेगवेगळ्या स्तरावर बदलत जाणार आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना विशेष करून आता तुम्ही आज सर्व पालकांच्या याच्या खाली होते, प्रोटेक्टिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये होते आणि त्याच्यातून तुम्ही आता बाहेर पडणार. ज्यावेळेस बाहेर पडणार, वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागणार आणि ह्या याच्यातून आपले पर्सनॅलिटी डेव्हलप होत जाणार. बऱ्याचशा वेळेस असं म्हटलं जातं की आपण पोहायला कधी शिकतो? ज्यावेळेस पाण्यात उतरतो. तसंच जीवनाचाही मूल्य आहे की आपल्याला जोपर्यंत वेगवेगळ्या कठीण परिस्थितीत आपल्याला ठेवलं जात नाही, तोपर्यंत आपले कलाकारांना वाव भेटत नाही. आणि तेच आदरणीय आपल्या प्रथम महिला आमदार स्नेहलताई कोल्हे यांचाही उद्देश आहे. आदरणीय बिपिन दादा, आपल्या संस्थेचे चेअरमन आदरणीय नितीन दादा कोल्हे, ह्या सर्वांचा उद्देश आहे की आपल्या ग्रामीण भागातले विद्यार्थी कसे पुढे जातात, ही संकल्पना पुढे नेऊन आपले संस्थेचे संस्थापक स्वर्गवासी शंकरराव कोल्हे साहेब यांनी संजीवनी रुरल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. आणि त्यात एकच उद्देश होता की आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला असा एक प्लॅटफॉर्म भेटला पाहिजे की जो जगाच्या पटलावर जाऊन स्वतःचं नाव सिद्ध करेल.
आणि आज ज्यावेळेस चाळीस वर्ष झाल्यावर आपण मागं वळून बघतो, मला आनंद वाटतो की आपले अल्युमनाय वेगवेगळ्या स्तरावर आहेत. सांगायचं उदाहरण झालं तर रिलायन्स जिओ मोबिलिटीचे जे चीफ टेक्नॉलॉजिकल ऑफिसर आहे, सी टी ओ आशिष तळवे, हे संजीवनीचे अल्युमनाय. वेस्को कंपनी ही फॉर्च्यून फाय हंड्रेड कंपनी, त्यांचे vice president and C I O Akash Khurana हे आपले अल्युमनाय आहे. त्यानंतर नासामध्ये जे सिनियर सायंटिस्ट आहे वंदना झा, ही आपली अल्युमनाय आहे. इस्रोमध्ये मिस्टर राव हे आपले अल्युमनाय आहे. असे भरपूर नावं आहेत की ते संजीवनीचे इथून शिकून जाऊन वेगवेगळ्या पदावर काम करत आहेत. आज ज्यावेळेस हे सर्व गोष्टी आपण बघतोय तर हे सर्व अल्युमनाय आपल्याला येऊन मदत करतात. जसं ठाकूर सरांनी सांगितलं की वेगवेगळ्या स्तरांनी काही विद्यार्थ्यांना फीससाठी मदत करतात, काहींना प्लेसमेंटला मदत करतात आणि सर्वात महत्त्वाचं की इंडस्ट्रीला काय लागतं त्यानुसार आपला सिलेबस बदलतो. मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो, आपल्या बोर्ड ऑफ मॅनेजमेंटमध्ये आदरणीय बिपिन दादा असतील, नितीन दादा असतील, यांच्या संकल्पनेतून आपले एमओयू संजीवनी विद्यापीठाचे किंवा संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे इस्रायलपासून रशियापर्यंत, तायवानपासून कॅनडापर्यंत झालेले. ह्यामुळं काय व्हायला लागलं की आपल्या विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म भेटायला लागलं. फॉरेनचे फॅकल्टी ज्यावेळेस इथं येऊन शिकवतात तर निश्चित त्याचा फायदा होतो. हे सांगण्याचं तात्पर्य असं की आज दहावी आणि बारावीतून तुम्हाला बाहेर पडताना तुम्ही तुमचा करिअरचा निर्णय घेताना कोणाला तरी एक्सपर्टला विचारा. जसं आपण आजारी पडलो तर आपण डॉक्टरला विचारतो, तसाही आपल्या ह्या आयुष्याच्या महत्वाच्या टर्निंग पॉईंटला तुम्ही तज्ञांचं मार्गदर्शन घ्या. बऱ्याचशा वेळेस असं होतं की एखाद्याला मॅथ्सला मार्क कमी पडले आणि त्याला जिथं मॅथ्स जास्त आहे त्याच क्षेत्रात जायचं आणि मग तिथं जाऊन बसलो होतो मी. मग दोन एक वर्षानंतर तो विद्यार्थी म्हणतो की नाही, नाही मला हे जमतच नाही. त्यामुळं तज्ञांचं मार्गदर्शन घेणं फार महत्त्वाचं आहे. मी जास्त काही वेळ घेणार नाही. आपल्या अध्यक्ष स्नेहलताताई कोल्हे साहेब काही बोलणार नाही, पण मी परत एकदा सर्व पालक आणि विद्यार्थ्यांचे मी मनापासून कौतुक करतो, कारण की तुम्हाला चांगले मार्क्स पडले. तुम्ही जी काही संस्था निवडा योग्यरीत्या निवडा, तुम्हाला पुढचं आयुष्य फार चांगलं आहे. विशेष करून आपल्या शासनाच्या वतीने आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब असतील, आदरणीय सी एम देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, यांच्यामार्फत वेगवेगळ्या स्कीम राबवल्या जातात. बऱ्याचशा फॉलोअप करायला आदरणीय ताई पण होत्या. मुलींसाठी फ्री शिक्षण आहे, मुलांनाही वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, हॉस्टेलसाठी पंजाबराव देशमुख स्कीम आहे. हे सर्व स्कीम्स राज्य शासन राबवत आहे आणि महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की ह्या सर्व स्कीम्स देत आहे. तर येणारा काळ निश्चित आपल्या सर्व विद्यार्थ्यांना चांगला राहणार. मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार. चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.